इचलकरंजीत माजी नगरसेवकासह अकरा जणांवर गुन्हा दाखल, जुगार खेळताना स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. पाटीलमाळा येथील घरामध्ये तीन पाणी जुगार खेळणाऱ्यांवर छापा टाकून अकरा जणांवर गुन्हा दाखल केला. त्यामध्ये माजी नगरसेवक मनोज साळुंखे याचा समावेश आहे. या छाप्यामध्ये रोख एक लाख रुपयांसह पाच लाख छप्पन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनीही कारवाई केली. याबाबत पोलिसांतून मिळालेली माहिती अशी: एक जण आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी घरामध्ये तीन टक्के प्रमाणे कमिशन घेऊन जुगार खेळण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाल्यानंतर त्यांनी छापा टाकून अकरा जणांवर गुन्हा नोंद केला. त्यांच्याकडून रोख एक लाख एक हजार सहाशे रुपये, पत्त्याची पाने व चार लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे दहा मोबाईल हँडसेट असा पाच लाख छप्पन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, महेश पाटील, सागर चौगले, विशाल चौगले, विजय इंगळे, संदीप बेंद्रे यांनी रविवारी रात्री पावणे दोन वाजता पाटीलमळा येथे केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.